नमस्कार मंडळी, भक्तीच्या टेरेसवर आपण उभे आहोत आणि इतकी सुंदर फुललेली ही केशरी रंगाची फुलं आपलं सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहेत. खूप प्रसन्न वाटून जातं आणि मग आपण फुलांशी आणि इतर झाडांशीही गप्पा मारायला प्रेरित होतो. हे आपलं ओव्याचं झाड जसं जसं आता आपण पाहतो तशी तशी ही फुलं आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलं. हा कागडा आहे, छोटीशी वेल, परंतु कितीतरी फुलं या वेलीवर आपल्याला उमललेली दिसतायत, हलतायत, डुलतायत आणि मस्त आनंद वाटतायत. आपल्या ह्या सफरचंदाच्या झाडाला आता अनेक फांद्या फुटल्या आहेत आणि त्याच्यावर रताळीचा वेल गेला आहे आणि त्या वेलाने अगदी वरती डोकं काढलंय. खूप तरी इथे आपल्याला गोकर्णाचीही फुलं दिसतात आणि जास्वंदाचं फूल जणू काही आकाशाशी गप्पा मारतंय. इतकं छान पिवळं जर्द ते फूल मस्त अगदी असं बघा पूर्ण उमललंय, है ना. आणि आज मला तुम्हाला हे दाखवायचं आहे की बागेत ही बटन गुलाबाची फुलं कितीतरी संख्येनं उमलली आहेत आणि ही उमललेली फुलं एकाच वेळी इतकी असंख्य फुलं आणि त्यांचा तो इतका सुंदर रंग, वाह, अगदी अप्रतिम. म्हणजे आपण एखाद्या बागेत जेव्हा फिरायला जातो त्याहीपेक्षा कितीतरी पटीनं मला या भक्तीच्या टेरेसवर हा आनंद मिळतो. अर्थात प्रत्येक झाडाची तशी तितकी मशागत, प्रत्येकाचं त्यांचं अंजारणं गोंजारणं असेल, त्यांच्याशी गप्पा मारणं असेल, त्यांना पाणी देणं असेल, गवत काढणे असेल, पुन्हा मातीची मशागत आहे, तिला छान छान खतं द्यायची आहेत. इथे प्रत्येक कुंडीत आपल्या गांडूळ आहेत आणि प्रत्येक कुंडीचा नंबर असतो खाऊ देण्याचा. आपल्या घरातलीच भाजीपाल्याची देठं आणि त्यावर उमललेली ही इतकी छान आणि निरोगी, टवटवीत, ताजी ताजी आणि मनमोहक रंगीत फुलं अगदी भरपूर संख्येनं उमललेली. जे आहे की नाही की सेंद्रिय खतांचा वापर करून जर आपण शेती करू, जर आपण झाडांची जोपासना करू, तर मातीची धूप म्हणजे माती जी सध्या नापीक होती आहे ती सुपीक होण्यास मदत होईल, गांडुळांची पैदास होईल. आणि ही तर फुलझाडं आहेत, परंतु फळभाज्यांना देखील जर असं आपण सेंद्रिय खत दिलं तर एक अत्यंत विषमुक्त शेती आपल्याला अनुभवता येईल आणि अनेक रोगांना आपण सध्या जे आमंत्रण देतोय त्याला आळा बसेल आणि खूप आनंद. बघा, तुळशीच्या मंजिऱ्या तर किती जास्ती संख्येनं इथे आपल्याला पाहता येत आहेत. आपल्या बागेत तुळशीसुद्धा खूप सारे आहेत. तीळ आता आपले काढायला आले ते बघा, प्रत्येक हे तिळाचं बोंड जे आहे ते उमललं आहे आणि त्या प्रत्येक याच्यामध्ये कितीतरी तीळ आपल्याला भरलेले पाहायला मिळतात. आणि असे अनेक ही तिळाची बोंडं आपल्याला इथे आता सगळीच परिपक्व झाली आहेत, आपण ती काढून घेऊयात. परंतु आज विशेष म्हणजे ही गाजऱ्याची फुलं, ही गुलाबाची फुलं, गोकर्णाची फुलं, कागड्याची फुलं, खूप तरी फुलंच फुलं. जास्वंदाचं सुंदर एकटंच परंतु खूप छान असं सौंदर्यपूर्ण फूल. मस्त मजा भक्तीच्या टेरेसवर आपणही या, मस्त झाडांशी गप्पा मारा, प्रत्येकाचं वेगळेपण जाणवून घ्या आणि निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा आनंद लुटा. धन्यवाद.